चला, Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ मंडळी. तर आम्ही आज चाललो आहोत कोपरला. हे बघा, हे बघा, आज आज होणारा सामना सह्याद्री चषक दोन हजार पंचवीस आणि पर्व चौथे आणि आठ गाव सोळा वाडी मर्यादित संघांमध्ये आज लढत होणार आहे.
आणि सहा गाव सोळा वाडी मार्यादित संघांमध्ये आज लढत होणार आहे.
चला, पूर्ण सामना हा आपला यूट्यूब लाईव्हमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर जाऊया. चला रे, चला, आम्ही फायनली पोहोचलो आहोत ग्राउंडवरती. हाय,
फायद्यावरून लावू ना.
हे बघा, हे बघा आपल्या ट्रॉफ्या.
आम्ही पण आहोत.
बघा पूर्ण ग्राउंड बघा. मग आपण विकेट बघू शकतो. हा बघा आपला इथं
कसा आहे? शुभ सकाळ.
बघा काय
शुभ सकाळ. प्रकाश अ, मिशाळ यांच्या ब्लॉगमध्ये सर्वांना अ, सर्वांना अ, शुभ सकाळ. आणि आज आमचं सह्याद्री चषक चालू होणार आहे, सगळ्यांनी आवर्जून पहा आणि प्रकाश मिशाळ याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.
बघा एम के सी तलगर यांच्या नवीन कॅप वाटप चालू आहे. हे बघा. आणि हा कॅप्टन कोण आहे रे भाई टीमचा? हे कॅप्टन कोण आहे टीमचा? आहे माही आहे.
हा माझा.
जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी याच ठिकाणी संपन्न होत आहे. तरी सदर या स्पर्धेसाठी आपल्याला काहीसा तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी आपल्याला माईकची सुविधा उपलब्ध थोड्या वेळात होईल, कारण थोडंसं काहीतरी वायरचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आपण साध्या याच्यामध्ये आता आपण वेळ न घालवता आपण या ठिकाणी आपल्या प्रतिमेचं पूजन करून या स्पर्धेचा आपण शुभारंभ करून घेणार आहोत. तरी याच ठिकाणी सर्व सो- सहा गाव आणि सोळा वाड्याचे जे खेळाडू, सर्व मान्यवर आणि सर्व पदाधिकारी याच ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं आपण स- सर्वप्रथम या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत करूया. या आपल्या सह्याद्री चषक क्रिकेट मंडळाचे सर्व पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि संपूर्ण कार्यकारिणी मंडळ याच ठिकाणी उपस्थित आहे आणि योग्य पद्धतीने त्यांनी याच ठिकाणी नियोजन केले, तर त्यांचं सुद्धा आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया. आपल्या सोळा वाड्यांचे प्रत्येक वाडीतील जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी अ, व्यासपीठावर यायचं आहे की जेणेकरून आपण जे आता अ, दीप प्रज्वलन आणि प्रतिमेचं पूजन करणार आहोत त्यासाठी आपल्याला मान्यवर लागतील. तरी प्रत्येकानं आपल्या वाडीतील जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्या मान्यवरांना व्यासपीठावर येण्याची आपण विनंती करतोय.
डो- जुनी डोंबिवली याच ठिकाणी संपन्न होत आहे आणि या स्पर्धेचा शुभारंभाचा सोहळा याच ठिकाणी आपण आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच गणपती बाप्पाचं पूजन करून याच ठिकाणी आपण या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. सन्माननीय सवनाथ सडेवाडीचे अध्यक्ष बारकू चिनकडे साहेब यांच्या शुभ हस्ते याच ठिकाणी दीप प्रज्वलन करून या स्पर्धेचा आपण शुभारंभ करत आहोत. या सोहळ्यासाठी उपस्थित होळकर दत्तवाडीचे विनोद काताळे, होळकर दत्तवाडी संदेश शिगवण, रांगलेवाडीतील अनिल रांगले, भरत रांगले, संजय शिगवण साहेब तुंबाड कदमवाडी, होळकर दत्तवाडी विजय माळी, महेश लाड, बारको चिनकडे साहेब, दशरथ चिनकडे साहेब या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये याच ठिकाणी आपण या स्पर्धेचा शुभारंभ याच ठिकाणी करतोय. तसेच संपूर्ण सह्याद्री चषक क्रिकेट मंडळाची संपूर्ण कार्यकारिणी मंडळ याच ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आणि आम- आपणा सर्व खेळाडूंच्या उपस्थितीमध्ये आजच्या या सुंदर अशा वातावरणामध्ये आपण या आपल्या स्पर्धेचा शुभारंभ याच ठिकाणी पार पाडतोय. गणपतीच्या आशीर्वादानं आपण ही आपली स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण पार पाडावी यासाठी आपण सर्वप्रथम या ठिकाणी गणेशाचं पूजन करून या स्पर्धेचा शुभारंभ करतोय. सन्माननीय बारकू जिनकडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होऊन या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. सन्माननीय बारकू जिनकडे साहेब यांना विनंती असेल की यांनी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतायत बारकू जिनकडे साहेब. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी धन्यवाद.
जय भवानी.
याच ठिकाणी श्रीफळ वाढवून आपण या स्पर्धेचा शुभारंभ करत आहोत. याच ठिकाणी होडकार दत्तवाडीचे मान्यवर या यांच्या शुभ हस्ते याच ठिकाणी आपण श्रीफळ वाढवतोय. गणपती बाप्पा मोरया. संपूर्ण स्पर्धा पूर्ण यशस्वीपणे पार पाडावी याच ठिकाणी आपल्या ईश्वराला याच ठिकाणी साकडं घालण्यात येत आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं ही स्पर्धा नक्कीच आपण गेली तीन वर्ष यशस्वीरित्या पार पाडतोय आणि यंदाचं हे चौथं वर्ष याच ठिकाणी व्यासपीठावर पूजन झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी खेळपट्टीच्या पूजनासाठी याच ठिकाणी जायचं आहे. सर्व खेळाडूंना
तालुका झोनामध्ये सत्याऐंशी पांडव झोलाने वाढल्या सह्याद्री क्रिकेट सामने चालू आहेत.
श्रीफळ अर्पण करण्यासाठी मान्यवर मंडळी याच ठिकाणी
तर त्या जागेवाला नारळ नारळ
ग्रामदेवतेला श्रीफळ अर्पण करून झाल्यानंतर खेळपट्टीकडे रवाना होतील
हो देवा.
सर्व काय समज अर्धा
आणि खेळपट्टीचं उद्घाटन झाल्यानंतर त्वरितच आपण या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. आणि आजच्या या स्पर्धेतील पहिला सामना होडकार दत्तवाडी नवनिर्माण संघ विरुद्ध. खरंच धन्यवाद सर्व मान्यवर मंडळींचं. या स्पर्धेच्या शुभारंभासाठी आपण बहुमूल्य असं आपला वेळ काढून या स्पर्धेला उपस्थिती आम्ही आपले सर्व मान्यवर मंडळींचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. आपलं असंच सहकार्य या संपूर्ण स्पर्धेसाठी लाभत राहील. गेली तीन वर्ष आपलं हे सहकार्य आम्हाला लाभत आहे आणि या स्पर्धेला सुद्धा आपल्याकडून मोलाचं सहकार्य लाभत आहे. याच ठिकाणी या पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल आपण घेणार आहोत. दोन्ही संघाचे कर्णधार त्यांनी खेळपट्टीजवळ जायचं आहे. खेळपट्टीचं उद्घाटन झाल्यानंतर त्वरितच आपण नाणेफेकीचा कौल घेऊन आपण सामन्याला सुरुवात करणार आहोत. पन्हाळे, होडकाड, भैरवली, तुंबाड, सवनस, तळघर अशा चार सहा गावांमध्ये ही स्पर्धा खेळवली जात असते आणि अशा सहा गावांमध्ये सोळा वाडी मर्यादित असणारी ही क्रिकेट स्पर्धा गेली तीन वर्ष अत्यंत यशस्वीरित्या आपली ही स्पर्धा पार पाडत यंदाचं हे चौथं पर्व याच ठिकाणी जुनी डोंबिवली याच ठिकाणी खेळवलं जात आहे. अत्यंत सुंदर अशा वातावरणामध्ये या स्पर्धेची सुरुवात आज आपण या ठिकाणी करत आहोत.
आणि या स्पर्धेला लाभलेले उपस्थित मान्यवर आणि या स्पर्धेमध्ये सहभागी असणारे संघ तुंबाड कदमवाडी नंबर एक, सवनस धुळपवलेवाडी, सवनस रांगलेवाडी, सवनस सडेवाडी, पन्हाळजे फणसवाडी, भैरवली लाडवाडी, तलगर शिवप्रतिष्ठान, होडकार वरचीवाडी, भैरवली देऊलवाडी, तुंबाड कदमवाडी नंबर दोन, एम के शिशे तलगड, पन्हाळजे बलदेवाडी, भैरवली भांगलेवाडी, पन्हाळजे कोंडवाडी, होडकार दत्तवाडी आणि पन्हाळजे माळवाडी या सोळा संघांच्या दरम्यान ही स्पर्धा खेळवली जात असते.
बघा
या सोळा संघांसाठी वर्ल्ड कप प्रमाणे असणारी ही स्पर्धा आज या जुनी डोंबिवली मैदानावर यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून याच ठिकाणी पार पडत आहे. आणि या संपूर्ण स्पर्धेसाठी पंच म्हणून काम पाहणारे आमचे तिन्ही पंच यांचं देखील याच ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर सह्याद्री चषक मंडळाच्या वतीनं त्यांचं आम्ही याच ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत. या तिन्ही पंचांच्या उपस्थितीमध्ये ही स्पर्धा आज याच ठिकाणी पार पडणार आहे. याच ठिकाणी खेळपट्टीचं पूजन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडताना दिसत आहे. या संपूर्ण स्पर्धेसाठी समालोचनाचं काम पाहणारे आमचे दादा समालोचक यांचं सुद्धा याच ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या सुमधुर आवाजामध्ये आम्ही उत्कृष्ट याच ठिकाणी
हे बघा, ही माझी टीम आहे, शिवशक्ती क्रिकेट टीम पन्हाळजे बलदेवाडी.
आपण इथे राष्ट्रगीत घेऊन आपण या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत.
हे बघा,
तरी सर्व खेळाडूंना विनंती असेल की कृपया याच ठिकाणी खेळपट्टीचं उद्घाटन झाल्यानंतर सर्वांनी याच ठिकाणी व्यासपीठावर पुन्हा एकदा यायचं
हे बघा सवनस रांगलेवाडी.
याच ठिकाणी राष्ट्रगीत घेतलं. राष्ट्रगीत झाल्यानंतर स्पर्धेला त्वरितच सुरुवात करणार आहोत.
हे बघा पन्हाळजे मालवाडी, हा गोल्डन स्टार.
आणि या स्पर्धेतील आजचा हा शुभारंभाचा सामना होळकर दत्तवाडी नवनिर्माण संघ विरुद्ध तुंबाड कदमवाडी यांच्यात हा या स्पर्धेचा शुभारंभाचा पहिला सामना याच ठिकाणी आपण खेळवणार आहोत.
पन्हाळजे कोंडवाडी. हे बघा सवनस सडेवाडी टीम.
उपस्थित मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी सुद्धा याच ठिकाणी व्यासपीठावर यायचं
हे आहे टीम होडकाड वरचीवाडी.
आणि सर्व खेळाडूंना सुद्धा विनंती असेल की सर्वांनी याच ठिकाणी व्यासपीठाजवळ यायचं आहे.
सूर्योदय कदमवाडी नंबर दोन. घडची. हे बघा, हे कदमवाडी नंबर एक. हे बघा पन्हाळजे फणसवाडी टीम. ठीक आहे. हे बघा होडकार दत्तवाडीची टीम. हा बघा यो.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व पदाधिकारी यांनी याच ठिकाणी व्यासपीठावर पुन्हा एकदा विराजमान व्हायचं आहे. सह्याद्री चषक मंडळाच्या वतीनं आपणास विनंती करण्यात येत आहे की सर्व मान्यवरांनी पुन्हा एकदा याच ठिकाणी व्यासपीठावर
हे बघा शिवप्रतिष्ठान तलगर.
भैरवली बागणेवाडी, हे का भैरवली देऊलवाडी.
मी हर्षद गडसे झुमकर
हा बघा हिरो येतोय येतोय बरोबर भाई. बघा भैरवली लाडवाडी. तरी बघा एम के शीतलगर. आणि इकडे आहे ती सवनस घोणसवणेवाडी. कुठे गेली पोरं? तर मंडळी आमचं पहिले मॅच संपलेले आहे आणि आम्ही जिंकलो आहोत. आणि त्यामध्ये सामनावीर म्हणून कमलेश जाधव याला घोषित केलं आहे. बघा आमचा टीमचा हिटर आणि बॉलर बघा आपला. हे बघा सामनावीर.
पहिल्या चेंडूवरती मोठा फटका सजवण्यात येतोय आणि चेंडू जातोय सीमा रेषा पार, चौकार.
हे गाणे
तर पहिल्या चेंडूवरती एक मोठा प्रहार आणि चौकार त्या ठिकाणी पाहायला मिळाला. ओहो, खेळाडू बाद.
ए त्याला बोल इकडे इथे व्हिडिओ काढतोय
नक्कीच दोन्ही बलाढ्य संघ आपल्याला या फायनलच्या सामन्यामध्ये पाहावयास मिळत आहेत, परंतु इतिहासामध्ये या भूतकाळामध्ये तुम्ही जे काय केलं ते महत्वाचं नसतं. तुम्हाला वर्तमान काळामध्ये तुमची कामगिरी तुम्हाला दाखवावी लागेल. वर्तमान काळामध्ये तुम्ही जे काय कराल ते तुमच्या इतिहासाच्या पानावर मात्र नक्की नोंदवलं जाईल. त्याच इराद्याने दोन्ही संघ या सह्याद्री चषक दोन हजार पंचवीसच्या चषकावरती आपलं नाव कोरण्याच्या इराद्याने मैदानावरती आपल्याला खेळताना दिसत आहेत. दरम्यान पहिलं यश प्राप्त होतंय
समीर.
देऊळवाडी संघाचा गोलंदाज गोलंदाज मार्क सुशांत.
फायनल मॅच चालू आहे.
यावेळी हलकेच स्टेअर केलेला हा चेंडू, एक धाव निश्चित मिळेल. एका धावेनिशी संघ पोहोचतोय पाच या धावसंख्येवरती.
नक्कीच राजू, आपण म्हणता ते एकदम बरोबर आहे की आज तुम्ही जी कामगिरी कराल त्याच्यासाठी तुम्हाला शाबासकीची थाप नक्कीच आज भेटणार आहे. परंतु तीच कामगिरी करण्यासाठी जेव्हा तुम्ही पुढच्या स्पर्धेमध्ये जाल तेव्हा तुम्हाला शून्यापासूनच मैदानाच्या आतमध्ये उतरावं लागतं आणि पुन्हा एकदा नवीन कामगिरी करावी लागते. पुढचा चेंडू या स्पर्धेमधील फायनलचा थरार या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुशांत, हो हो, चांगला फटका त्या ठिकाणी सजवलाय आणि कॅच ड्रॉप होतोय. सलामीला आलेले दोन्ही खेळाडू या ठिकाणी.
दोन धावा पूर्ण केल्यानंतर तिसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात गडी बाद होतोय. चार गडी बाद, बारा अशी धावसंख्या. दरम्यान सौरभ याचा हा पुढचा चेंडू, नवीन फलंदाज मैदानात दिसेल तो आपल्याला संदेश. सह्याद्री चषक दोन हजार पंचवीस चा हा थरार, हा अंतिम खूप चांगलं आपण डान्स पाहिला पंचांच्या माध्यमातून, या स्पर्धेच्या माध्यमातून सुरेख डान्स आपण पाहिला या मैदानावरती. प्रेक्षकांचं करमणूक झाली. धन्यवाद पंच.
ठिकाणी पुन्हा एकदा मी सह्याद्री चषक क्रिकेट मंडळाच्या वतीनं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात सर्वांनी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी अल्पावधीतच आपण या ठिकाणी आपल्या बक्षीस वितरणाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी मी आपल्या सह्याद्री चषक क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष सचिन दादा गडशी, विनय घरवे कृपया या ठिकाणी यायचंय.
हॅलो. तर मंडळी, आता सर्व स्पर्धा संपलेली आहे. आपल्या हाती यश तर नाही आलं, मात्र तिकडे सेलिब्रेशन चाललं आहे, ते पाहू शकता. संध्याकाळी आपल्याला सर्व एडिटिंग करायचे जाऊन. दिवसभर काय केलं नाही काय माहिती, संध्याकाळी जाऊन एडिट करतो. तर
तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.